मसाला भेंडी किंवा भरली भेंडी सगळ्यांनाच आवडते. रेस जशी दिसते ना तशीच ती खायलाही अगदी रुचकर आणि स्वादिष्ट लागते आणि रेसिपी करायलाही अगदी सोपी आहे बरं का. तर बऱ्याचदा आपल्याला टिफिनसाठी प्रश्न पडतो, त्यावेळेस बेस्ट ऑप्शन म्हणून तुम्ही ही मसाला भेंडी नक्कीच करू शकता. किंवा आपण वरण भात करतो त्या त्याचसोबत खाण्यासाठी आपल्याला सुकी भाजी अस पाहिजे असती, त्यावेळेस आपण ही मसाला भेंडी ही नक्की करू शकतो. तर नमस्कार, मी नयन, नयन मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत. तर आपण रेसिपी लगेचच सुरू करणार आहोत, पण त्याआधी आपल्या चॅनलवर म्हणजेच नयन मराठी रेसिपीवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ खालील घंटीचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओचे जे नोटिफिकेशन आहेत ना ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. रेसिपीला सुरुवात.
मसाला भेंडी बनवण्यासाठी मी इथं दोनशे ग्रॅम भेंडी घेतली. ही भेंडी आणताना मी कोवळी आणली, कारण मसाला भेंडी करताना कोवळीच भेंडी वापरायची म्हणजे त्याची टेस्ट छान लागते. तर ही भेंडी मी स्वच्छ धुवून घेतली आणि एका चाळणीत पाणी निचरेपर्यंत ठेवली होती. त्यानंतर आपण ही सुती कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायची आणि भेंडीचे दोन्ही मागचं आणि पुढचं टोक काढून तिला असा मधोमध कट मारून घ्यायचा, म्हणजे आपल्याला मसाला भरायला सोपं जातं. त्यानंतर मी एक छोटी वाटी भरून इथं शेंगदाणे घेतले आणि त्याच वाटीने अर्धी वाटी खोबरं घेतलंय, नऊ ते दहा लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आणि कोथिंबीर घेतली. त्यानंतर पोह्याचं एक चमचा इथं धना पावडर घेतली, अर्धा चमचा हळद घेतली, पाव चमचा हिंग, चवीनुसार मीठ घेतलंय आणि आपला कोणताही साठवणीचा काळा मसाला घ्यायचा आहे तो इथं मी पोह्याचा एक चमचा घेतलाय आणि लाल तिखट घेतलंय अर्धा चमचा. आता त्यानंतर आपण मसाला भेंडीचा जो मसाला आहे तो बनवून घेणार आहे. तर त्यासाठी आपण शेंगदाणे खोबरं भाजून घेतोय. तर खोबरं मी इथं कापून घेतलं होतं, ते मिक्सरला बारीक करून घेतलंय. तुम्ही किसून घेतलं तरी चालेल, म्हणजे लवकर भाजलं जातं. आता आपण शेंगदाणे भाजून घेतोय. त्यासाठी मी एक कढई गरम करायला ठेवली, त्यात आपण शेंगदाणे घालतोय. गॅसच्या मध्यम आचेवर आपण शेंगदाणे भाजून घेणार आहे. हे शेंगदाणे आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत भाजायचे. शेंगदाणे भाजून झाले, आपण एका भांड्यात काढून घेऊ. त्यानंतर आपण यात खोबरं भाजून घेणार आहे. त्यानंतर आपण खोबरं भाजून घेतोय. आपण हे प्रमाण घेतलं हे दोन ते तीन माणसांना पुरेल इतकं मी साहित्य घेतलंय. जर तुमचे मेंबर्स जास्त असतील किंवा तुम्हाला भेंडीमध्ये मसाला जास्त आवडत असेल तर तुम्ही साहित्याचं प्रमाण कमी जास्त केलं तरी चालेल. याला काही असं विशिष्ट प्रमाण नसतं की शेंगदाणे एवढेच घेतले पाहिजे, खोबरं एवढंच. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. दोन मिनिटानंतर आपलं खोबरं छान भाजून झालंय, कारण आपण खोबरं किसून घेतलं होतं. तुम्ही जर कापून घेतलं तर थोडा जास्त वेळ लागू शकतो. आणि हलक्याशा सोनेरी रंगावर आपण हे भाजून घेतलं. आता हे आपण एका भांड्यात काढून घेऊ आणि थंड करण्यासाठी ठेवू.
आपण भाजलेले शेंगदाणे खोबरं मिक्सरला बारीक करून घेतलं आणि लसूणही आपण त्यातच बारीक केला. आता आपण एका भांड्यात काढून घेऊ. शेंगदाणे खोबऱ्याचं कूट मी आज या पद्धतीने करून घेतला. तुम्हाला जर थोडासा जाड जाडसर आवडत असेल तर जाडसर करू शकता. मिक्सरला पल्स मोडवर फिरवून घ्यायचा. आता त्यानंतर आपण जे मसाले घेतले ते यात टाकून घेणार आहे. तर इथं चवीनुसार मीठ घेतले ते आपण यात टाकलंय. मसाला आणि लाल तिखट घेतलंय. त्यानंतर जो पोह्याचा एक चमचा आपण धना पावडर घेतली ती यात टाकली. अर्धा चमचा हळद आणि पाव चमचा हिंग आणि थोडीशी कोथिंबीर आपण यात टाकतोय आणि हे आपण मिक्स करून घेणार आहे. नंतर मी इथं एक ते दोन चमचे तेल घेतलंय. तुम्हाला वाटलं तर टाका, नाही टाकलं तरी चालतं, पण मसाल्याला एक छान बाइंडिंग येतं म्हणून मी हे तेल घातलंय. त्यानंतर आपण जी कट करून भेंडी घेतली त्यात आपण हा मसाला भरून घेऊ. तर या पद्धतीने मी कट केली आणि थोडा थोडा मसाला आपण यात भरून घेणार आहे. आणि थोडीशी दाबून भेंडी थोडीशी दाबून घ्यायची आहे भेंडी. असा भेंडीमध्ये मसाला भरून घेतल्यामुळे आपल्या मसाला भेंडीला छान टेस्ट येते. तर याच पद्धतीने आपण सगळी भेंडी भरून घेणार आहे. तर अशी मी सर्व भेंडी भरून घेतली मसाल्याने आणि थोडासा मसाला उरलाय तर तो आपण भेंडीत टाकणार आहे. भेंडी आपण शिजून घेणार आहे म्हणजे परतून घेणार आहे. तर त्यासाठी मी इथं कढई गरम करायला ठेवली. कढई आपली गरम झाली, त्यात आपण घालतोय चार ते पाच पोह्याचे चमचे तेल. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंफार कमी जास्त करू शकता. तेल आपलं गरम झालंय, आपण मसाला भरून घेतलेली भेंडी यात टाकतोय. आता ही भेंडी आपण तेलात खालीवर करत मिक्स करून घेणार आहे आणि एक पाच मिनिटासाठी हिची वाफ काढून घेणार आहे. आणि भेंडी हलकीशी शिजली की मग आपण मसाला टाकणार आहे, कारण मसाला आणि भेंडी सोबत टाकली की आपली भेंडी लवकर शिजत नाही. तर यावर आपण पाच मिनिटासाठी झाकण ठेवणार आहे. आता आपण कढईवर झाकण ठेवलं आणि गॅस मध्यम केलाय. आता पाच मिनिटासाठी आपण वाफ काढून घेणार आहे. पाच मिनिटं झालेत, आपण झाकण काढून बघू.
आता यानंतर आपण यात घालतोय मसाला. आता मसाला भेंडीमध्ये मिक्स करून घ्यायचा. बऱ्याच जणांना भेंडी आवडत नाही, ही मसाला भेंडी तुम्ही नक्की करून बघा. ही भेंडी खायला खूप टेस्टी लागते. तुम्ही मुलांच्या डब्यासाठी देऊ शकता. पण काय होतं, सकाळी सकाळी सगळ्यांनाच घाई असते आणि ही मसाला भेंडीची प्रोसेस थोडी मोठी आहे, त्यामुळे तुम्ही रात्रीही मसाला भरून ही भेंडी ठेवू शकता. ही प्रोसेस आपण आदल्या दिवशी रात्री करून ठेवायची, म्हणजे सकाळी भेंडी परतवली की आपली भेंडीची मसाला भेंडीची भाजी तयार होते. पण खायला अगदी अप्रतिम लागते. मसाला टाकल्याच्या नंतर परत आपल्याला एक दोन ते तीन मिनिटांसाठी परत एकदा वाफ देऊन घ्यायची, म्हणजे मसाला आपला छान भेंडीमध्ये मुरला जातो आणि भेंडीला टेस्ट छान येते. तीन मिनिटं झालेत, आपण झाकण काढून बघू. भेंडी दाबल्या जाते म्हणजे आपली भेंडी परफेक्ट शिजली. तुम्ही बघू शकता अगदी चिकट न होता आपली भेंडी तयार झाली. तर त्यानंतर आपण यात घालतो अर्धा चमचा मॅगी मसाला. लहान मुलांसाठी तुम्ही भेंडी करताय तर हा मसाला नक्की वापरा, मुलं खूप आवडीने खातील. त्यानंतर यात आपण घालतोय कोथिंबीर. आणि मसाला आणि कोथिंबीर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि एक मिनिटासाठी फक्त परतून द्यायची आहे. झालाय, आपली भेंडी तयार झाली. तर आपण एका भांड्यात काढून घेऊ. या पद्धतीने अगदी परफेक्ट आपली मसाला भेंडी तयार झाली. तर तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. मुलांच्या डब्याचा बऱ्याचदा आपल्याला प्रश्न पडतो. आपण यात मॅगी मसाला घातलाय त्यामुळे ही भेंडी अगदी स्वादिष्ट लागते. तर मुलांच्या टिफिनसाठी किंवा खाण्यासाठी तुम्ही करू शकता. तर रेसिपी नक्की करून बघा आणि आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.